नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
शिवसेना प्रमुख, महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून पंढरपूर शहरामध्ये सी एम चषक मोहोळ विधानसभेचे भावी आमदार राजू खरे यांच्या वतीने घेण्यात आले. यावेळी क्रिकेटप्रेमीच्या कलागुणांना वाव देण्यासाठी तब्बल प्रथम पारितोषिक दीड लाख रुपये, द्वितीय पारितोषिक एक लाख रुपये आणि तृतीय पारितोषिक एक्कावन्न हजार रुपये ठेवण्यात आले आहे. या सी एम चषकामध्ये सोलापूर जिल्ह्यातील अनेक टीमने सहभाग नोंदवला आहे. तत्पूर्वी या कार्यक्रमाचे उद्घाटन पंढरपूरचे नगराध्यक्ष नागेश काका भोसले, आम सांगोल्याचे आमदार शहाजीबापू पाटील यांचे चिरंजीव दिग्विजय पाटील, विठ्ठल मंदिर समितीचे व्यवस्थापक बालाजी पुदलवाड साहेब, तसेच शिवसेना तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर, शिवसेना शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले, युवासेना तालुका प्रमुख महादेव भोसले, युवासेना शहर प्रमुख सुमित शिंदे, चंद्रभागा कारखान्याचे संचालक सुनील पाटील, भाळवणीचे नूतन सरपंच रणजित जाधव, सागर चौगुले, शहाजी जगदाळे तसेच नाना मोरे यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली होती. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांच्या आग्रहाखातीर मोहोळचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार उद्योजक खरे यांनी हा सी एम चषक राबवल्याने शहर प्रमुख विश्वजित मुन्ना भोसले, युवासेना शहर प्रमुख सुमित शिंदे आणि तालुका प्रमुख शिवाजीराव बाबर यांच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. तसेच हा सामना तब्बल पाच दिवस चालणार असून अंतिम सामन्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे हे उपस्थित राहण्याची शक्यता देखील वर्तवली जात आहे.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून आज पंढरपूर तालुका शिवसेना, पंढरपूर तालुका युवासेना शहर आणि पंढरपूर तालुक्याच्या माध्यमातून आपण राज्यस्तरीय क्रिकेटचे सामने इथं आयोजित केलेले आहेत, जे टेनिस बॉलचे सामने असून या कार्यक्रमासाठी आपण पाहत असाल की पंढरपुरात एवढ्या मोठ्या प्रमाणात बक्षीस आपण पहिल्यांदाच बघताय की दीड लाख रुपये आपण प्रथम बक्षीस देतोय, त्याचप्रमाणे दुसरं एक लाख आणि तिसरं एकावन्न हजार आहे. आणि बक्षिसाची रक्कम आपल्याला आमचे शिवसेनेचे मोहोळचे भावी आमदार मान्य राजाभाऊ खरे यांच्या माध्यमातून देण्यात येत आहे. आणि खरं तर ज्या व्यक्तीला जनहित आहे, महाराष्ट्राचं राज्यकारभार एवढ्या सुंदर पद्धतीनं माननीय मुख्यमंत्री साहेब चालवत असताना ते कामसुद्धा अतिशय खेळाडू वृत्तीनं करतात. म्हणूनच की आम्ही असं ठरवलं की खेळाचे सामने आयोजित करूया. त्यानिमित्तानं काय होतं, तरुणाशी संवाद साधता येतो. पंढरपूर तालुक्यातील असतील, सोलापूर जिल्ह्यात असतील, पार पुण्यापासून आपल्याला संघ इथं पाहायला मिळतील आणि या सर्वांपर्यंत आम्हाला एकनाथ शिंदे साहेबांचं कार्य पोहोचवता येईल, त्यांच्या कार्याचा अहवाल सांगता येईल आणि खरा तो उद्देश असल्यामुळं आज आम्ही सामने इथं आयोजित केलेले आहेत.
सूर्याबाबा बोला बघ म्हटलं.
सोळा टीम आपण सिलेक्ट केलेले आहेत. हे सामने पाच दिवस चालतील आणि पाचव्या दिवशी तेरा तारखेला या सामन्याची सांगता असेल. या साम सांगतेसाठी आपण महाराष्ट्रातल्या काही मंत्रीगणांना आपण बोलवलेलं आहे, ते आपल्याला पुढे कळवण्यात येईल. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना पंढरपूर तालुका शिवसेनेच्या वतीनं, शहराच्या वतीनं आणि युवा सेनेच्या वतीनं मी शुभेच्छा देतो. आई जगदंबा त्यांना उदंड आयुष्य देवो आणि पंढरीचा पांडुरंग त्यांना अखंड मुख्यमंत्री ठेवो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही पंढरपूर येथे राज्यस्तरीय भव्य असे दिव्य क्रिकेट टेनिस क्रिकेट स्पर्धा घेतलेल्या आहेत. तर या क्रिकेट स्पर्धेसाठी मोठ्या प्रमाणात बक्षीस वितरण बी आहे. या बक्षिसाची रक्कम प्रथम एक लाख एकावन्न हजार, तृतीय बक्षीस एक लाख और तृतीय बक्षीस पन्नास हजार असं आमचे शिवसेनेचे मोहोळ तालुक्याचे भावी आमदार श्री राजूभाऊ खैरे यांच्या वतीने आहे. तरी या क्रिकेट स्पर्धेला आलेल्या सर्व क्रिकेट प्रेमींना पुढील व शुभेच्छा, वाटचालीसाठी शुभेच्छा. आपण चांगल्या पद्धतीने खेळाडू वृत्ती दाखवून आपण योग्य दिशेने क्रिकेटची स्पर्धा आपल्या हातात आहे की आपण योग्य प्रमाणे आपण पार पाडावी आणि येणाऱ्या विधानसभेच्या भावी आमदारासाठी आम्ही राजूभाऊ खैरे यांना शुभेच्छा देतो.